नारायणगाव विभागाचे मुख्य अभियंता सुनीलजी डोंगरे साहेब त्या ठिकाणी आम्ही बोलवल्यानंतर शेतकरी दत्तात्रय चिमाजी बनकर यांच्या ऊसाचं जळीत झाल्यामुळं त्या ठिकाणी ते बघायला आले होते व त्यांनी सर्व पाहिल्यानंतर तेच हळहळ करत होते का एवढ्या मोठ्या प्रमाणात आज ऊस 4 महिन्याने तुटून गेला असता, परंतु एवढा चांगल्या स्थितीत एवढा सुंदर ऊस असताना अतिशय मुलाप्रमाणे जीव लावलेला ऊस बनकर यांनी त्या ठिकाणी डबल ड्रीप टाकलेली होती त्या ठिकाणी त्या ऊसाला, म्हणून पाण्याची काही कमतरता नव्हती, खता औषधांची काही कमतरता नव्हती. हे शेतकरी अत्यंत माणसाप्रमाणे जीव लावणारे त्या पिकाला आणि एकदम चांगल्या स्थितीमध्ये तो ऊस होता. कारखान्याचे MD साहेब त्यांना देखील आम्ही फोन केला होता, ते त्यांनी देखील त्या ऊसाचं सर्व पाहणी केली व तो ऊस एकदम सुंदर स्थितीमध्ये आणि एकरी 100 टन जाण्याच्या स्थितीमध्ये कमीत कमी 85 ते 90 टनापर्यंत ऊस 100% निघाला असता. जर त्या हिशोबाने जर त्या ऊसाचं आपण हे केलं तर तो ऊस 200 टनाच्या दरम्यान जाऊ शकतो. म्हणजे त्या ऊसाचं कमीत कमी 7 लाख रुपये नुकसान ड्रीपचं आणि सँड फिल्टर असतील, फिल्टर असतील त्याचं देखील 2-3 लाख रुपये नुकसान असं. आणि त्यांच्या आंब्याची झाडं किंवा इतर शेती उपयोगी साधन सामग्री त्या ठिकाणी ऊसाच्या बांधाला लावलेली होती, आंब्याला लावलेली होती, ती सुद्धा जळून गेलेली.
मागणी काय?
आज त्या ऊसाचं जवळजवळ 10 ते 12 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. ते यांनी 8 दिवसाच्या आतमध्ये हे शेतकरी आहेत त्यांना चेक देण्यात यावा व त्याच्यात कुठलाही दिरंगाई किंवा वेळ काढूपणा करू नये, अन्यथा शेतकरी संघटना या ठिकाणी येऊन बसेल. आणि हा?
विषय काय? डीपीचा विषय.
आणि जी ट्रान्सफॉर्मर आहे जो अत्यंत धोकादायक स्थितीमध्ये ट्रान्सफॉर्मर उभा आहे त्याची सुद्धा यांनी शिफ्टिंग केली पाहिजे. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, आश्वासनं त्यांना 4 वर्षापासून दिली जातात, आश्वासनावर भागणार नाही. प्रत्यक्ष काम 3 दिवसात चालू केलं पाहिजे, 2-3 दिवसात त्यांनी त्या ठिकाणी काम चालू केलं पाहिजे. आणि त्या त्या
किती दिवसात चालू करणार काम साहेब? मीडिया समोर आहे आता.
आहे, आपण लवकर
नाही नाही नाही, ते आम्हाला सांगा, 4 दिवसात करणार काम पूर्ण होईल हा विषय वेगळा, पण किती दिवसात चालू करणार?
मंजुरी झाली का लगेच सुरू करणार.
जे वारवाडी
किती दिवसात होईल?
आठवडाभरात मंजुरी होईल.
हा?
आठवडाभर लागेल.
साहेबांचं असं म्हणणं आहे, मीडिया समोर साहेबांनी सांगितलं की आठवडाभरात मंजुरी होईल आणि 8 दिवसामध्ये लगेचच काम चालू करण्यात येईल, जेणेकरून
आणि ज्या लोंबकळलेल्या तारा आहेत नारायणगाव परिसर असेल किंवा आजूबाजूची गावं असतील ती सुद्धा मेंटेनन्सची कामं साहेबांनी केली पाहिजे.
तालुक्यात.
आणि त्यांना एक दिलासादायक बातमी गव्हर्नमेंटने दिलेली आहे की शेतकऱ्यांची जी कृषी पंपाच्या बिला संदर्भात संघर्ष कायम व्हायचा त्यांना फंडिंग टाकलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना काही अडचण नाही आणि त्यांनी जातीने लक्ष घालतील ही अपेक्षा आहे. बांगर साहेबांना आम्ही देखील फोन लावलेला आहे, बांगर साहेबांनी चिडून फोन ठेवून दिला, चिडून फोन ठेवून दिला. ते राजपत्रित अधिकारी असले तरी आम्ही शेतकरी अन्नदाता आहोत. जर महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष त्यांच्याबरोबर बोलतात, त्यांच्याकडून एखादा शब्द जर गेला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु तुम्ही फोन चिडून ठेवून देता हे अत्यंत अपमानास्पद आहे. त्याच्यामुळं साहेब तुम्हाला विनंती करतो, तुम्ही ज्या तळमळीने फोन ठेवून दिला त्या तळमळीने लक्ष घालून या शेतकऱ्यांचं काम करून द्या, अन्यथा आम्ही कुठल्या कारवाईला घाबरत नाही आणि कुठल्या तुम्ही काय आमच्या गुन्हे दाखल करशाल त्याला पण घाबरत नाही. आज हा शेतकरी 4 वर्षापासून तुमच्याकडे येतोय, यार धर मारितोय, यालपट मारतोय. त्यांच्या बाया अक्षरशः बोलल्या का आम्ही विजेच्या तारा पकडू, म्हणजे तुम्ही जर महिलांचं सुद्धा ऐकत नाही तर मग आता तुम्ही एवढ्या तळमळीने फोन ठेवून देता, त्या तळमळीनेच काम करा. खासदार साहेब सुद्धा देखील फोनवर डोंगरे साहेबांबरोबर बोलले, डोंगरे साहेबांनी त्यांना आश्वासन दिलंय. आज डोंगरे साहेब नम्रतेने बोलतात आणि जर वरिष्ठ अधिकारी जर आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, तुम्ही ज्या अर्थी फोन ठेवून दिला त्या अर्थी तुम्ही दबाव आणता आमच्यावर, कारण तुम्ही आम्हाला दाखवता आम्ही तुम्ही कर्तव्यात कसूर करता या.
कर्तव्यात कसूर, कर्तव्यात कसूर, दिरंगाई.
आणि मग जर तुम्ही फोन ठेवून देताना ज्या अधिकाऱ्यांनी 3.5 लाख रुपये मागितलेत, ज्या तुमच्या कर्मचाऱ्यांनी 3.5 लाख रुपये त्या शेतकऱ्याकडे मागितलेत, दादा मागितलेत का?
मागितलं
कधी मागितलेत?
कोण अधिकारी होता ते?
त्या अधिकाऱ्याची चौकशी करून, किशोर भाऊ, त्या अधिकाऱ्याची चौकशी करून त्या अधिकाऱ्याचे निलंबन करण्यात यावे अशी आमची मागणी आहे
नाव काय त्याचं?
अधिकारी
शेतकरी संघटनेची.
हा,
हा कॉन्ट्रॅक्टर,
बदलून गेलेत काय ते?
त्या ज्या कॉन्ट्रॅक्टरांनी कुठे बदलून गेले असतील किंवा अधिकारी बदलून गेले असतील त्यांची चौकशी केली पाहिजे. आणि जर शेतकऱ्यांकडून तुम्ही इकडूनही बिलं काढणार आणि शेतकऱ्यांकडून अशा जर पैसे उकळत राहणार, हे अत्यंत चुकीचं आहे. अशाने शेतकरी तुमच्याकडे काही कामच घेऊन येणार नाही. ही पण तुम्हाला सांगतो, बांगर साहेबांना विनंती करतो का ज्या अधिकाऱ्याने तुमच्याकडं शेतकऱ्यांकडं पैसे मागितलेत त्या अधिकाऱ्यांना समोर आणा, त्यांच्यावर कारवाई करा, त्यांच्यावर निलंबन झालं पाहिजे आणि जे कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांचं लायसन कट करून टाका. हीच आमची शेतकरी संघटनेची तळमळीची मागणी.
किशोर भाऊ, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी कालच्याच बातमीमध्ये सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना लाईट ही मोफत देण्यात येणार आहे. मग शेतकऱ्यांना ज्यावेळेस शासन मोफत लाईट देतं म्हणजे सरकार, त्यावेळेस त्या कर्मचाऱ्यांचे किंवा या अधिकाऱ्यांचे पगार काही कमी होतात का? कमी अजिबात होत नाही. मग अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे असं आमचं ठाणकोण म्हणणं आहे. दत्तात्रय चिमाजी बनकर, राहणार वारवाडी नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. हे शेतकरी जवळपास हे बघा माझ्या हातामध्ये पत्रकार बंधूंनो 2020 पासून MSEBकडे पाठपुरावा करत आहे. पाठपुरावा अशासाठी करत आहे की बांधावरची त्यांची जी नादुरुस्त DP आहे ती स्वतंत्र ठिकाणी म्हणजे सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या संदर्भामध्ये 2020 पासून हा शेतकरी पाठपुरावा करत आहे. परंतु या MSEBचा भोंगळ कारभार कर्तव्यहीन अधिकारी यांच्या भोंगळ कारभारामुळे त्या डीपीमधून अशा आगीचे गोळेच्या गोळे खाली पडून सतत 4 वर्षे 20 पासून 20, 21, 22, 23, 24, 4 ते 5 वर्षे त्या बाधित शेतकऱ्याचा ऊस जळत आहे, ऊसाचं पीक जळत आहे. त्याचप्रमाणे गव्हाचं पीक असेल, ज्वारीचं पीक असेल, अशा विविध घटना जळीत होत आहे. आता नुसतं या शेतकऱ्याचा 2.5 एकर ऊस जळालेला आहे, समजून घ्या तुम्ही. एकरी या शेतकऱ्याने एवढं मोठं त्या ठिकाणी मेहनत केली रात्रंदिवस, एकरी 100 टन ऊस गेला असता आणि 250 टनाचे नुकसान झाले, जळून खाक. साहेब बरोबर ना, तुम्ही पाहिले स्वतः जळून खाक झालेलं आहे, बरोबर ना? तोंडाने बोला, नुसते मान नका आलो, आम्हाला तुमच्याकडून वधून पाहिजे. नुकसान झाली का नाही?
झाली.
झाली. हां, असं असं पाहिजे. तर विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने 3200 रुपये बाजार डिक्लेअर केला. 3200 रुपये गुणिले 250, तुम्ही करा हिशोब, 8 लाखाचे नुकसान नुसती ऊसाची झाली आहे. अधिक त्यामध्ये ड्रीप आहे, अधिक त्यामध्ये PVC pipe आहे, बांधावरची झाडे होती आंब्याची 4 झाडं, अधिक त्याच्यामध्ये बांबू आहेत. असं एकंदरीत 13 ते 14 लाख रुपयाचं फक्त याच वर्षीचं नुकसान झालं शेतकऱ्याचं. आणि या मागील काळामध्ये ते नुकसान झालं ते वेगळं. पण आमची अशी मागणी आहे की या ठिकाणी 15 दिवसाच्या आतमध्ये ती डीपी जर सुरक्षित ठिकाणी हलवली नाही आणि आमच्या बाधित शेतकऱ्याला जर 100% नुकसान भरपाई मिळाली नाही तर आम्ही सह्याद्री शेतकरी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने, त्याचप्रमाणे या मीडियाच्या माध्यमातून या MSEBच्या अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, डोंगरे साहेब माझ्या शेजारी उभे आहेत, यांना सांगू इच्छितो की या ठिकाणी तुमच्या कार्यालयाला आम्ही टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही.
तुमची मागणी काय शेतकरी संघटने?
तसंच तुमच्या कार्यालयाच्या समोर अतिशय आक्रमकपणे आम्ही या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. तसेच हे जे अधिकारी आहेत, आता हे डोंगरे साहेब नवीन चार्ज घेतले त्यांचा काय एवढा, पण पूर्वीचे जे अधिकारी आहेत, पूर्वीच्या अधिकाऱ्यामध्ये दप्तरी दंगाई केली, कामामध्ये कसूर केला, त्यांच्यावरती का कारवाई करू नये असा आमचा सवाल वरिष्ठांकडे करणार आहे. त्याचप्रमाणे संबंधित कार्यालयाकडे आम्ही करणार आहे, संबंधित खाते ऊर्जा खात्याकडे करणार आहे, अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.
डोंगरे साहेब, वारुवाडी येथे सुमारे 10 लाखाचं नुकसान झालेलं आहे. ऊस जळाला आपल्या डीपीमुळे. 3 वेळा आतापर्यंत त्या डीपीमुळे ऊस जळालेला आहे. तेथील शेतकऱ्यांनी आपल्याकडे अनेक वेळा तक्रार करून देखील ती डीपी बदलण्यात आलेली नाही. काय सांगाल, आता त्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे.
या बाबतीत स्वतः मी जाऊन स्थळ पाहणी केलेली आहे. विद्युत निरीक्षक यांना रिपोर्ट पण पाठवला आहे. सदर DP आणि लाईन शिफ्टिंग करण्याचं अंदाजपत्रक विभागीय कार्यालय मंचरला पाठवलं आहे. माझं वरिष्ठांसंग बोलणं झालेलं आहे आणि सदर DP shifting करण्याबाबत वरिष्ठांशी मी सतत संपर्क करून ती DP आणि लाईन शिफ्टिंग करण्याबाबत उचित ती कारवाई लवकरच करेल.
लवकरच म्हणजे तुम्ही त्या दिवशी 3 दिवसात करतो असं सांगितलं होतं.
नाही, 3 दिवसामध्ये मी बुवा त्याची काही जी प्रोसेस आहे ती करेल म्हणून ती केलेली आहे आपण, आणि तुम्हाला मी समोरही पेपर्स पण दाखवलेले आहेत सर्व.
या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे, शेतीत मालाचं असेल किंवा ते शेती उपयोगी साहित्याचं असेल, त्या संदर्भात नुकसान भरपाईसाठी आपण काय पावले उचलले?
आपण विद्युत निरीक्षक यांना त्याचा हे पण पाठवलेलं प्रस्ताव आहेत, प्रस्ताव पाठवला आहे. त्यांचं निरीक्षण अहवाल नाही, निरीक्षण अहवाल आहे आणि त्यासाठी लागणारी जी कागदपत्र आहेत ती ज्यांचा ऊस जळाले त्यांना आता मी तुमच्या समोरच काय कागदपत्र लागणार आहे ती दिलेली आहेत.
किती रुपयांचा प्रस्ताव पाठवला? आपलं जे त्यांचं जे नुकसान दिलेलं आहे झालेलं आहे त्या संदर्भात किती टक्के आपण नुकसान भरपाई देतो?
त्याचं कसं असतं की त्याचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे जातो, त्याचं स्क्रुटिनी होऊन जेवढं जास्तीत जास्त देण्याचा आपण प्रयत्न करू त्यांना.
साहेब, तुम्ही आम्हाला सांगितलं आता का बा पत्रकार साहेबांना सांगितलं का तुम्ही जास्तीत जास्त, जास्तीत जास्त नाही, आम्हाला 100% त्याची भरपाई पाहिजे.
ठीक आहे, आपण प्रयत्न तर करणारच. आपण त्याच्या दृष्टीने सगळी कागदपत्र व्यवस्थित सर्व पाठवून देऊ.
आमची चूकच नाही त्याच्यामध्ये, काही शेतकऱ्याची काही चूक नाही त्याच्यामध्ये.
नाही, चूक नाही.
तुमच्या या फाजीलपणामुळं हे शेतकऱ्यांना आज तोटा सहन करायला लागला. आणि ही इथलीच परिस्थिती नाही, अखंड तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी तारा लोंबकळलेले आहे, ज्या ज्या ठिकाणी डिप्प्यांची दुरवस्था झालेली, ती सर्व जी आहेत ना त्याचं मेंटेनन्स झालं पाहिजे. तुम्ही आम्हाला बिलाला थांबता का?
नाही
थांबता का तुम्ही? नाही थांबत. तुम्ही दुसऱ्या दिवशी लगेच कट करता. मग तुम्ही आम्ही तुमच्याकडे का थांबायचं, कशा करता थांबायचं तुम्ही आम्हाला सांगा.
साहेब,
तुम्ही तुमचे प्रस्ताव आता तुम्ही पाठवणार आहे कारण म्हणजे लाल फितीत जाणार, असे अनुभव आहेत आम्हाला.
केराची टोपली दाखवतात.
हे अजिबात आम्ही सहन करणार नाही.
2020
आम्हाला आम्हाला 8 दिवसामध्ये
ऐका ना साहेब, ह्या जे दत्तात्रय बनकर आहे त्यांचे याच्या आधी 3 वेळा ऊस जळाला होता, त्यांना कुठले सहकार्य MSEB केलेलं नाही. उलट त्यांच्या महिलांनी सांगितलं होतं का जे ट्रान्सफॉर्मर आहे ज्या लोंबकळलेल्या ताऱ्यात त्याची शिफ्टिंग करा. त्यांच्या महिलांना तुमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं का 3.5 लाख रुपये त्याचा चार्ज द्या, त्याचं काय वर्करचं जे भाडं होईल ते द्या, आम्ही ते शिफ्टिंग करतो. 3.5 लाख रुपये जो अधिकारी मागतोय किंवा जो कर्मचारी मागतोय त्याचं आम्हाला नाव घोषित करा आणि त्याचं निलंबन देखील केलं पाहिजे. बांगर साहेबांना तुम्ही फोन लावा आणि त्यांना आम्ही निलंबन केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही किंवा ह्या ठिकाणी उपोषण करू, हे पण आपल्याला सांगतो. आणि याच्या आधी त्यांचं 3 वेळा नुकसान झालेलं आहे, त्याचं देखील त्यांना जे चार तुमचा सर्वे असेल आणि जे नुकसान भरपाईचा अहवाल असेल त्याप्रमाणे त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आता देखील त्यांचं ऊसात 7 लाख रुपये नुकसान व ट्रान्सफॉर्मर ज्या ट्रान्सफॉर्मरमुळे ज्या ड्रिपचं नुकसान झालंय किंवा जे फिल्टर आहे, सँड फिल्टर आहे आणि त्यांच्या आंब्याची झाडं आहेत त्याचं देखील नुकसान झालंय, त्याचं देखील तुम्ही त्याचा सर्वे करून त्यांचं म्हणणं आहे 12 लाख रुपयाचं, सुमारे 12 लाख रुपयाचं नुकसान झालंय, ते तुम्ही किती देणार आणि किती दिवसात चेक काढणार हे आम्हाला आत्ता सांगा.
नाही तर 2 दिवसात आपल्या ऑफिस समोर
15 दिवसाचा अल्टिमेट, 15 दिवसाचा.
15 दिवसामध्ये आता सांगितले शिंदे साहेबांनी, 15 दिवसामध्ये जर तुम्ही केलं नाही तर या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसू.
15. टाळे ठोकणार, टाळे ठोकणार कार्यालय.
टाळे देखील ठोकू, पण ह्या शेतकऱ्याला, संबंधित शेतकऱ्याला घेऊन उपोषणाला बसू, कारण हा शेतकरी अत्यंत व्याकुळ झालेला आहे आणि त्याचं कर्ज बाजारी होऊन तो आत्महत्येच्या स्टेजपर्यंत जाण्याची शक्यता आहे. थांबा एक मिनिट. हॅलो हॅलो, हा खासदार साहेब, प्रमोद खांडगे बोलतो, शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष. वारळवाडी येथील शेतकरी दत्तात्रय चिमाजी बनकर यांचा 15 दिवसापूर्वी अडीचे जळून गेलेला आहे. त्यांचं सुमारे 10 ते 12 लाख रुपयाचं नुकसान झाले. आम्ही या ठिकाणी शिंदे साहेब आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांच्या समवेत आम्ही
कोण बोलताय मला सांगा बरं.
इकडे दे, इकडे.
प्रमोद खांडगे पाटील बोलतोय, शेतकरी संघटना पुणे जिल्हा अध्यक्ष. इथं नारायणगाव अभियंता डोंगरे साहेबांकडे आलेलो आहोत आम्ही शेतकऱ्यांसमवेत. त्यामुळं त्यांना त्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या शेतकऱ्याचं जवळजवळ 10 ते 12 लाख रुपयाचं वारवाडी येथील शेतकरी दत्तात्रय चिमाजी बनकर यांचं नुकसान झालेलं आहे सर. आणि आज गांभीर्याने काही महावितरण घेत नाही, टाळाटाळ करताना दिसत आहे. आता हे नवीनच अधिकारी आले आहेत, ते म्हटले आम्ही 8 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला सगळे रिपोर्ट देऊ आणि नुकसान भरपाईची तजवीज करू, पण त्यासाठी तुम्हाला फोन केलेला आहे. आम्ही डोंगरे साहेबांकडे देतो.
हां सर, तुम्ही स्वतः पाहणी केली, स्थळ पाहणी, सगळे प्रस्ताव तयार केले करतोय सर आणि त्यांना भरपाई देण्याबाबत योग्य ती कारवाई करतो लोक. हो सर.
नाही नाही, डीपी हलवण्याच्या संदर्भात ते सुद्धा बोला.
हो सर.
डीपी. डोंगरे साहेब.
आमदार खासदारांना बांधवण्याला वेळ मिळत नाही, नक्की काय झालं?
विषय असा आहे की आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये बरेच शेतकऱ्यांच्या ऊसाच्या किंवा जो शेतीमाल आहे त्या ठिकाणी चुकीचे डीपी आहेत आणि डीपींची दुरवस्था फार खराब आहे. आपल्या तालुक्यामध्ये माझ्या सर्व आमदार खासदारांना विनंती आहे आजी माझी सगळ्यांना की जिथे जिथे DPDCचा फंड लागतो किंवा खासदार आमदारकीचा जो फंड लागतो तो फंड जर त्यांनी त्या ठिकाणी जर दिला तर शेतकऱ्याची कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही. 2020 सालीसुद्धा आपल्या या बनकरांच्या वावरामध्ये ऊस जळाला होता, त्या टायमाला सुद्धा नुकसान झालं होते. त्या टायमाला सुद्धा जे अधिकारी होते त्या टायमाला त्या अधिकाऱ्यांना पैसे नसल्यामुळे ते DP बाहेर घेता नाही आले. त्याच टायमाला त्या आमदार खासदारांनी जर पैसे उपलब्ध करून दिले असते तर या शेतकऱ्यांचे नुकसान झाले नसते. आज ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले असे आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये भरपूर असे शेतकरी आहेत की तिथं चुकीच्या ठिकाणी डीपे उभे आहेत. त्या टायमाला कोणत्याही प्रकारचं नियोजन नव्हतं, आड साईडला त्यावेळेस डिप्या लावल्या होत्या, पण परंतु आता शेती वाढल्यामुळं लोकांनी जिथं जिथं शेती करते तिथे तिथे शेतीला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं आता DPसुद्धा शेतीमध्ये आलेली आहे.
त्यामुळं आता वेळ आलेली आहे की ह्या ज्या चुकीच्या ज्या डीपी आहेत ह्या बांधावरती घेणे किंवा आड साईडला घेणे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची शेतीचे नुकसान होणार नाही. त्यासाठी माझी सर्व आमदार, खासदार, मंत्र्यांना विनंती आहे की ज्या ज्या चुकीच्या ठिकाणी ज्या ज्या डीपी आहेत त्या डीपीला लागणारे जे पैसे DPDC असेल, त्यांच्या प्रायव्हेट फंडामध्ये असेल, कशातूनही घ्या, परंतु ते MSCBला द्या, जेणेकरून कोणत्याही शेतकऱ्याचे नुकसान होणार नाही. आज फक्त इथं या ठिकाणी फक्त शेतकऱ्याची नुकसान झालेली, कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण काही जीवितहानीची वाट पाहतोय का? येणाऱ्या काळामध्ये अशी जर घटना घडत असेल तर त्याला कोण जो जबाबदार आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि साहेबांनाही माझी विनंती आहे की 2020 साली ज्यावेळेस हा प्रस्ताव तयार झाला होता, बाकीच्या गोष्टी तयार झाल्या होत्या, आज ती दुर्घटना घडली, जर त्याच टायमाला जर त्याच्यावरती जर नियोजन केलं असतं तर आज ही दुर्घटना घडली नसती. जो कर्मचारी त्याला दोषी आहे त्या कर्मचाऱ्यावरती शासकीय जो काही नियम असेल त्या हिशोबाने त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे की ज्याने आपल्या कामामध्ये कुसूर केला आहे त्यांनी जर 2020ची घटना जी घडलेली आहे ती घटना आज घडली नसती. अशा माणसांवरती साहेब तुम्ही रिपोर्ट तयार करा की जर तुमच्याजवळ हे जर गोष्टी होत्या ह्या गोष्टी आपण तपासून घ्याव्या आणि त्याच्यावरती कारवाई करावी. धन्यवाद.